नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज दुसऱ्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत, हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये, आणि या प्लॉटला आजच्या तारखेत 74 दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे. या 74 दिवसात आपल्या हरभऱ्याने कशा प्रकारे ग्रोथ केली हे आपण या व्हिडिओमध्ये बघूया आणि पाणी द्यायचं की नाही द्यायचं हे पण बघूया. शेतकरी मित्रांनो बघा, वाढ पण चांगल्या प्रकारे झालेली आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, ह्या झाडांनी वाढ बघा, आपल्या हरभऱ्यानी बुडाची साईज पण मोठी आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फळधारणाही झालेली आहे. हे बघा, शेंड्यावरही फुलं आहे आणि घाटे पण पकडत आहे. हे बघा, तर आता फुलाची मात्रा दिवसेंदिवस कमी होत आहे. हे बघा, आणि मालच माल दिसत आहे आपल्या हरभऱ्याला. हे बघा, मालच म्हणजे म्हणायचं कसं, माल आपल्या हरभऱ्यानं थोडाफार कव्हर केला आहे. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, हे बघा, मालच माल दिसत आहे. तर अशी अवस्था आहे आपल्या, आणि अंदर ओलावा भरपूर आहे. तर फुल बघा इकडे किती आहे, फुलच फुल आहे. हे बघा, तर आता मला मागील व्हिडिओमध्ये एक कमेंट येत होत्या की पाणी केव्हा द्यायचं, फुल म्हणजे घाटी आहे, फुल आहे तर पाणी द्यायचं काय. तर एक सांगतो शेतकरी मित्रांनो, हे बघा, आता प्रत्येकाची जमीन सारखी नाही आहे, थोडी मुरमाटी थोडी काळपट आहे. जर अशी जर अवस्था असेल म्हणजे कशी, हे बघा, आता इथला तुकडा बघा माझा, ह्या मुरमाटीचा भाग आहे. हे बघा, इथं बघा कोणती अवस्था झालेली आहे, इथं पूर्ण चाल बंद झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल. म्हणजे शेंड्यावर कोणतेच फुल दिसत नाही आहे. बघा, दिसत आहे का, कोणतेच फुल दिसत नाही आहे आणि पूर्ण फूल घाट्यामध्ये रूपांतर झालेलं आहे. बघा, याला ह्या फुलाला घाटा पकडत आहे, ह्या फुलाला, आणि घाटे बघा, माल कवर झालेला आहे. याला जे काही पकडायचं आहे म्हणजे जागा, हे जे इथलं काही ठिगय आहे, हे मुरमाटीचं ठिगय आहे. बघा, तर अशी अवस्था असेल, चाल पूर्ण बंद झालेली असेल तर नक्कीच समजून जावं की आपल्या हरभऱ्याला पाण्याची आवश्यकता आहे. तुम्हाला वरतच कोणतंच फूल दिसणार नाही. ह्या हरभऱ्याला फूल दिसून राहिलं का तुम्हाला? नाही. जर ज्या शेतकऱ्यांच्या हरभऱ्याला अशी अवस्था दिसत असेल, काळपट दिसत असेल, शेंड्यावर कोणतंच फूल दिसत नसेल तर पाणी द्या. बघा, आता जर ह्या हरभऱ्याला फूल नाही आहे, माल पकडलेला आहे, जर आपण याच्या खालचा जर घाटा तोडला, हे बघा, ह्या जर घाटा तोडला तर बघा ह्या घाट्याची भरण बघा किती झालेली आहे, तुम्हाला भरण पण दिसेल. आणि घाटाची साईज बघा मोठी आहे. हे बघा, दोन दाणे आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे बघा दाणे बघा भरले ना, दोन दाणे भरले आपल्या घाट्यामध्ये, दोन दाणे आहेत. तर अशी अवस्था असेल, भरण पण झालेली आहे, हे बघा साधारण भरण पण आहे आणि घाटे पण माल पण पकडलेला आहे आणि समोर चाल बंद आहे, म्हणजे फूल दिसत नाही आहे. म्हणजे कसं असं फूल दिसत नाही आहे. हे बघा, असं जर फूल दिसत नाही आहे तुम्हाला तर नक्की तुम्ही एक दीड तासाची शीप देऊन द्या शेतकरी मित्रांनो, जेणेकरून शेंड्यावरची घाटे पोचट भरणार नाही. म्हणजे जेव्हा हे फूल घाट्यात रूपांतर होईल तेव्हा ह्या फुलाला, ह्या घाट्याला ओलावा भेटेल आणि ह्या घाटा भरून येईल. जर पाणी नाही दिलं तर ते शेंड्यावरचे घाटे भरणार नाही. जसं मी हे बघा इथे थोडं पाणी सोडलेलं आहे, हे बघा त्या दिवशी थोडं पट पाणी सोडलेलं आहे, थोडंसंच हेच ठीक आहे. ह्या जो डोळा दिसतो ह्या डोळ्याला पाणी पाहिजे होतं तर पाणी थोडं देऊन दिलेलं. तर त्या हरभऱ्याची पोझिशन बघा कशी आहे, खालचे पानं पूर्ण पिवळे पडलेले आहे, म्हणजे तो वायाला सुरुवात होत होता. त्याचे हे जे सिरीज आहे, ह्या घाट्याची जे सिरीज आहे, घाटे पूर्ण भरलेले आहे शेतकरी मित्रांनो. जसं आता याचा एक अजून तोडूया घाटा, हे बघा इथचा हरभरा भरलेला आहे. अशी जर अवस्था असेल तुमच्या शेतामध्ये नक्की पाणी द्या. हे बघा, दोन दाणे आहे एका घाट्यामध्ये. आणि मला कमेंट पण येत होत्या की एका घाट्यामध्ये जाकी चण्याच्या दोन एकच घाटा राहतो, एकच दाणे राहते. तो हे बघा आज तुम्हाला दाखवतच आहे मी. हे बघा आहे, 2 दाणे आहे. तर बघा अशी जर अवस्था असेल, मी तर पाणी नाही देणार कारण की हेच एक डोळा आहे, म्हणजे पूर्ण वावरभर असं झालेलं नाही आहे, अशी अवस्था नाही आलेली आहे. हे बघा इकडे फुलच फुल आहे, इकडे समोर हेच एक डोळा आहे आपला, तर इकडे बघा फुलच फुल आहे माझ्या शेतात. जर इकडे जर मी पूर्ण शेतात जर पाणी दिलं तर आपला माल तर कवरच व्हायचा आहे. ते बघा हे असं फुल दिसत आहे शेतकरी मित्रांनो. जर मी याला इथं पाणी दिलं तर ह्या हरभरा जायचा होय, ह्या पूर्ण म्हणजे तिथलुशा जर तसा हरभरा तिथंच तसाच दिसत आहे आणि तिथलुसा जर हरभऱ्याला मी समजलं आता बंद हरभऱ्याला जर पाणी दिलं तर हे फुलाची संख्या जास्त आहे. जर अशी अवस्था पूर्ण शेतात असेल तर पाणी द्या. जर धुऱ्या शेजी असेल, काठानं असेल, मंदात काहीच नाही आहे आणि पूर्ण शेतात फुलच फुल आहे तर मग पाणी नका देऊ. तशी अवस्था असेल पूर्ण शेतात तरच पाणी द्या. आणि घाटे पण भरलेले असणं आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. आणि एक गोष्ट सांगायची आहे, 74, 75, 80, 85 दिवसात आपल्याला अशी अवस्था दिसूनच येते हरभऱ्यामध्ये. आता हे बघा इकडे तुम्हाला मालच माल, माल बघा किती कव्हर झालेला आहे आणि फुलाची संख्या पण थोडीफार कमी दिसत आहे. आता 74 दिवस कंप्लीट होत आहे. आता इथून 10-15 दिवसांनी हे फूल थोडं कमी होऊन जाणार आणि मालच माल दिसणार माझ्या आणि भरलेला दिसेल शेतकरी मित्रांनो. तर असा हरभरा आलेला आहे शेतकरी मित्रांनो माझा. तर माझ्या हरभऱ्याच्या घाटेला 2 दाणे आहे शेतकरी मित्रांनो. बघा अशी अवस्था असेल तर नक्की पाणी द्या तुम्ही, जेणेकरून शेंड्यावरचे घाटे पण भरून येतील आणि नक्कीच आपल्या उत्पन्नात भर येईल शेतकरी मित्रांनो. मी म्हणतो म्हणून नका देऊ पाणी, तुम्ही पण तुम्हाला पण अनुभव असेल, कारण की प्रत्येकाची जमीन वेगवेगळी आहे. कुठे बदाळ आहे, कुठे मुरमाटी आहे, कुठे काळी आहे, कुठे भारी जमीन आहे. तर पाण्याची आवश्यकता नसते भारी जमिनीला, मूळ खोल जाते. तर तुमच्या आवश्यकतेनुसार, तुमच्या अनुभवानुसार पाणी द्या. मी म्हणतो म्हणून नाही, तुम्ही पण ठरवा आणि मला पण सांगा कोण्या पद्धतीत कोण्या अवस्थेमध्ये पाणी द्यावं लागते, नाही द्यावं लागत, नक्की कमेंट करून सांगा. हे बघा आता जर याला तो इथून 10 दिवसात म्हणजे 85 ते 90 दिवसात ह्या हरभरा पूर्ण माल कव्हर करून घेईल. हे धीरे धीरे आता फुल कमी होत आहे शेतकरी मित्रांनो.
फुल आहे हे. आता जर मी याला पाणी दिलं तर हे फुल गायब, कारण की आता वरचा पण नको आणि आपलंही पण नको. तर तुमच्या शेतामध्ये जसं मी सांगितलं तशी अवस्था असेल तर पाणी द्या. आता मी दाखवलेलं व्हिडिओमध्ये याच्या अगोदर तशी अवस्था असेल तर पाणी द्या शेतकरी मित्रांनो. तर हेच माहिती सांगायची होती शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला. तुम्ही मला कमेंट करून सांगा हे माझी माहिती बरोबर आहे का, योग्य आहे का म्हणून. आणि आपल्या व्हिडिओला लाईक शेअर करा, जेणेकरून मी प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला अपडेट देत राहील. आणि मी प्रत्येक व्हिडिओ टाकणार आहे शेतकरी मित्रांनो. मला किती ॲव्हरेज लागला, किती खर्च आला सोंगणीला, सबन पूर्ण टाकणार आहे मी, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना शेतीबद्दल कशा पद्धतीनं योग्य व्यवस्थापन झालं पाहिजे आपल्या शेतीचं, कमीत कमी खर्चाची शेती आणि जास्तीत जास्त उत्पन्न हे आपण एकमेकाच्याच सहाय्याने घेऊ शकतो शेतकरी मित्रांनो, एकमेकाच्याच नियोजनानुसार, पद्धतीनुसार. तर बघा, तर हे माहिती आवडली असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. सबस्क्राईब विसरू नका मात्र शेतकरी मित्रांनो, जो काही आपला व्हिडिओ जो काही नवीन आपला शेतकरी बघत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.